हे पहा भजी करायसाठी बेसन बेसनात कालवलं, याच्यात कांदा टाकला. आता तुम्हाला दाखवणार आहोत बाफळे कसे करायचे. विर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील जास्त करतात याला, है ना? तर कसं करायचं हे?
हे आधी उंडा भिजवायचा आपला गव्हाच्या पिठाचा, मग कुकरात उकडायचे या.
हा हा याचा अगोदर उंडा भिजवायचा, बरोबर?
हां, गोळे गोळे करायचे.
त्याच्यानंतर गोळे करायचे. हा,
मग कुकरात उकडायचे, उकडले की असे चिरायचे.
याच्यात उकडायचे, नंतर मग असे असे चिरायचे.
हां,
तर हे बघा, बघू शकता तुम्ही.
चिरायचे. आता हे डबल तेलात तळायचे.
आता हे तेलात तळायचे, नंतर मग बाफळे तयार होतात.
हं, आता याच्यात वरण लावलं, वरण फोडणी द्यायचं, तिच्यासोबत खायचे.
वरण लावलं याच्यात, डाळ हा याच्यात वरण फोडणी दिला आता, नाही वरण लावलं याच्यात डाळ, आता त्याच्यानंतर फोडणी द्यायचं वरण तिखट, आणि मग त्याच्यासोबत ते तळायचे आणि नंतर त्याच्यासोबत वरणासोबत खायचे.
हं, हे तळायचे, नंतर खायचे. हं.
पहा अशी रेसिपी आहे.
याच्यासोबत भजे केले, डबल भजे करायचे.
याच्यासोबत भजे पण का? हे भजे, भज्याचं पीठ इथं कालवलं आणि त्याच्यात कांदा.
हं.
पहा असं आहे. हे दुड्डी, दुड्डीत भाजी, भाजी म्हणायलो पोळी. हे पहा दुड्डीत पोळी आहे. पहा चटणीची पोळी अशी पो
त्याच्या खाली भात पण घालेले,
इथं भात पण घातलेला आहे, हे बघू शकता तुम्ही.
सकाळचा उरेले.
सकाळचा आहे उरलेला भात. आणि कोंद केली आज, मकर संक्रांती होती ना, मग कोंद केली ती खायसाठी. आता बाफळे खायची संध्याकाळची रेसिपी बघू शकता. आता तुम्हाला सांगितलं कशी करायची कशी नाही, करा मग तुम्ही पण. भेटू.
पोळ्या करायच्या होत्या ना, पण तुम्ही म्हणले आम्हाला बाफळे खायचे.
हो, पोळ्या करायच्या होत्या पण आता बाफळे खायचे म्हणलं आम्ही, म्हणून बाफळे.
काकाला एकादशी आहे, मग त्याच्यामुळं.
एकादस, हो एकादशीला काय शा साबुदाणा खाणं लागते, उसळ साबुदाणा.
हां, त्याच्यामुळं मग हे तुम्हाला दोघायले आणि मला एक तिघायला आपल्याला.
तिघा जणांसाठी एवढे केले.
हं.
किती किती पीठ याच्यासाठी हे केलं
काय लय मोठं नसेल, असते सासल.
अस्तर बरं का, असं का?
हं.
पहा तुम्ही बघू शकता कसे आहेत.
जास्त खाते माणूस चपातीपेक्षा.
आता हे झाल्याच्या नंतर बघू आपण कसे होतात तळताने. ओके, ही कढई ठेवली आता, आता बाफळे तळायचे. पहा आता मला
ही वरण फोडणी द्यायचं आता इथं.
याच्यात का, याच्यात वरण फोडणी द्यायचं.
हो,
ही डाळ ती कुकरमध्ये होती ती, आणि याच्यात आता बाफळे तळायचे.
जरा तो बाहेर आपल्याला
हे बघ,
वरण हातायले पहा,
आता वरण फोडणी द्यायचं, तिकडे बाफळे तळायचे.
याच्यात फोडणी द्यायचं.
हा
हा
हा, कोण तू बाहेर गेला आणि पप्पा घरी आले.
बाहेर कुठे गेलता?
आता हे वरण यात फोडणी द्यायचं आणि बापड्यासोबत जेवायचं.
हम्म
हॅलो,
आता होय.
परत पाहायला तिथल्या.
नाही नाही, आणखी
हे कोथिंबीर, सांबार.
बरं जाऊ मग.
इडली, डोसा, सांबार, चटणी चटणी.
हे संभार.
बघा मित्रांनो, अशी रेसिपी हे करणं लागते, एकदम भारी लागते मित्रांनो. बघा तुम्ही आता लास्ट पर्यंत लय भारी होणार आहे.
मग काय भात दे ना.
घे कशात. ही बघा, ही आमची पोरगी भात मागायली आम्हाला.
ही भात मागायली.
दे ना बुवा.
तिथं.
हे बघा, असा संभार टाकला की चांगलं लागते. आणि वरणाचा तडका द्यायचा असा.
मेथी टाकली की खडू लागते, मेथी टाकली की खडू लागते.
हे पहा,
तू गाडी घेऊन येतो का एक वापस येताना?
यात थोडं मीठ टाकायचं.
हा मोटरसायकल
मोटरसायकल नाही
हे पहा,
अमर अमरला घेत होते. अमरला अमरला म्हणा चला म्हणा.
कोण म्हणते?
हे पा भाल भातच्यावर
हे पहा, हे व ही भात खायली. हे पहा,
काय म्हटलं मला
रटा का तिथे एक
सांगितलं असतं पप्पा पप्पा मारत होते.
हे झालं फोडणी.
मला सांगायला
हे फोडणी दिलं बघा, झालं.
मी सांगणार होते, मग ते डोळे वाचून पाहू लागला.
तळणं का तळ तिथं म्हणजे जेवण केलं की मोकळं काम करते.
हे हे झालं फोडणी.
लगेच. हे आमच्या हिरोले भूक लागेल या इकडं, त्याला जास्त भूक लागेल.
याला भूक लागलेली आहे, बघू शकता. ओ भाऊ, भूक लागलेली आहे.
काम करून आलो ना, सोपं
या
बापरे, हे खा, हे गोड लागतात ना सुशांत बापरे, कसे लागतात हे?
नाही. बापरे, खाऊन पाव क्वालिटी क्वांटिटी द्यावंच लागते.
बापरे,
गावरान तडका आहे तो.
आता बघा,
म्हटलं
माझी आणते तर पण कांदा नाही तर मोठे आहे.
हे पहा,
तू तर जबाबदारच आहे.
हे भाऊ बहीण भाऊ येते भांडणं करतात.
बहीण भाऊ हे भांडणं करतात, लयच भांडणं करतात. पाहती पाहती पाहते पाहते मारायले.
आहे का?
पाहते कसं रागावलं, राग पाहते राग. भाऊला राग अनावर होत नाही. आणि ही बघा, खा खा खा, गपचूप खा, हसू यायला तिला.
हा
नाही, मार
हे पहा, हे बाफळे करायला
झाले दोन परतून आता तळून निघतात. आता काय लागत नाही, तेल नाही लागत नाही, काहीच नाही.
तेल कमी लागते का?
हम्म.
कमी तेल लागते काय? कमी तेलात
क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर आहे बरं.
हो का?
मिठा मिठात घे सुशांत.
बघू आता हे भज्यासाठी
तुम्हाला
तळायचंच काम फक्त आता. भजे पण आणि आपलं हे बाफळे पण. आता बाफळे तुम्ही पहा आता काढले की कसे होतात.
नरे आणा मला वाढ.
हे कांदा घे, इथंच कांदा.
वाढ ते कसं बसाव सर इजू सर.
थांब रे थांब.
थांब एक मिनिट, एकदा बघू द्या आता बाफळे कसे होतात.
हे बघ कांदा हे हो.
लात मारायची उतरे.
बाप
हमारा शकल बुरा है तो क्या हुआ?
ज्याचं बेसन.
भजे काढायचे, थोडेच काढायचे, आम्ही तिघच खाणार आहे.
हम्म तिघ आणि आता ही चौघ, ही एक आली.
हा, ही पण आली आता.
हे भाऊ,
ही पण आली म्हणजे ही आमचीच आहे बरं.
भारी म्हणायचं.
मी एक.
हं.
भाऊ कांदे हे करायले.
कांद्याशिवाय मजा नाही हो.
पा पा कशा हसते पा.
दे रे, त्या गिलास दे दोन भरून दोघायले.
बापडे पाहूया फक्त आता कसे झाले.
लागला का?
तुमच्या तोंडात पाणी सुटायचं.
एवढे मर मग सबर कोणी तो पहिलंच.
अं, वरण आमचं जास्त उकळलं गेलं.
हो का?
हो ना.
झालं ना तरी पण चांगलं झालं.
वरण वरण बंद पाहिजे इकडे खाली सांडत द्या.
बापडे पाहायला लागतात आता कसे झाले. आता बापडे काढायचे.
चटपट चटपट.
आता पहा तुम्ही कसे किती भारी झालं.
हे बघा वरणाचा तडका म्हणा, याला म्हणतात वरण. क्वालिटी क्वांटिटी
हे पहा,
पण आणू का बे?
काय
हे पहा, वरणाचा तडका दिला. कांदा ताटं वाढली तर. हे नेहा दीदी आमची. हो दीदी.
याव ना जेवायला.
या जेवायला.
हम्म.
आमच्या
जास्त तळणं जास्त वेळ लागतात का हे?
हा, थोडे लाल झाले की मग चांगले लागतात ना ते.
लाल लाल होऊन लागतात मित्रांनो हे.
मस्त खमक.
हम्म लाल झाले की मस्त म्हणजे हे होतात.
ते दाताना कट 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 करत आहे.
कसे कच्चे नाही राहिले पाहिजे ना तेवढे त्याच्यासाठी.
हम्म. कच्चे नसतात ते, पण ते उकडेल असतात ना, पण मग असे लाल झाले की चांगले लागतात.
हम्म असं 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 पहिले उकडले त्याच्यानंतर पहा, त्याच्यानंतर तळले, तळणं लागतात आहे, तळणं चालू येतं.
हम्म. हम्म. हम्म.
हम सोए नहीं कलर तो
मित्रांनो ही रेसिपी एक नंबर आहे, तुम्ही करून पहा नक्की. हा तुम्हाला मी सांगितलंच व्हिडिओमध्ये कशी करायची कशी नाही.
कधी सांगितलं? हम सोए नहीं.
तवर तळणं आहेत मित्रांनो, तवर तळस तर तुम्हाला मी इकडचं दाखवतो मित्रांनो.
इकडे बघा मित्रांनो,
हे किचन, हे पहा किचन आहे, वरी डबे ठेवलेले आहेत.
हे बघा मित्रांनो आमची तरी कशी.
हे किचन, हे पहा इकडं मसाला, हळदी, सगळे डाळी वगैरे इकडे ठेवलेले आहेत.
हे बघा मित्रांनो आमची तरी, अहो, तरी दाखव रे, आम्ही तरी दाखवतो ना, आम्ही तरी दाखवतो ना.
हा आणि इकडे ही भाजी खाली घेतलेली आहे.
हे पहा तरी प्युअर
ओके. आणि हे बघा इकडं, इकडे देवघर आहे आमचं.
देवघर किती
गोर आहेत म्हणा आज वाण वाणाचे.
आज मकर संक्रांती होती तर वाण दिलेली आहे बघा, बोर आहे इथं.
बघा किती छान आहेत ना आमचं ग-
हे पहा, इथं चार्जर ले मोबाईल मोबाईल चार्जिंग लावायचं.
अरे सुशांत,
हे बघू शकता, हे इकडं भाऊ बसलेत.
आमची माय माय दाखव, माय
इकडं पण एक रूम आहे. हे टी व्ही इकडं, इकडं बाथरूम आहे,
माय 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 आमची वाकलेली माय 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 माय.
इकडं कपाट, या हे बा इकडं दार चालू.
काय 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 काय
हे पा असे झाले बापळे. हे काढणं चालू येतं. हे पा इकडं डाळ
हो
तडका दिलेलं वरण आहे. आणि हे पा बापळे असे पा एक नंबर असे कशी क्वालिटी आहे. काय खायली तू?
हे मकर संक्रांतीचा.
काय ते वानाचं खायली पा.
सुशांत काय चाललाय?
हरे राम हरे राम राम राम.
हा असं म्हण, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
काय सबस्क्राईब?
करा.
सबस्क्राईब म्हण.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा बरोबर म्हणलं. करा मग आता सबस्क्राईब.
करा, सबस्क्राईब करा. लाईक व्हिडिओ दादाच्या व्हिडिओसाठी
असेच असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो करून घ्या तुम्ही सबस्क्राईब. लाईक करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व्हिडिओ.
लाईक करा, लाईक करा, व्हिडिओ सबस्क्राईब करा. व्हिडिओ दादाच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. मोठ्या अंदाजे नाही गेले, किती पैसे झाले असतील अंदाज?
नाही नाही गजरे गिजरे लावले होते काय तुम्ही?
बापू.
ना झुकणार कदर ना.
मै वही तरच काय.
बापडे
हे पाय.
निवड निवडे बोंबलू नको तू.
हे पा लयच रागावते बाबा. हे बापडे
हो ना.
बैसरे बुवा बरं व्हिडिओ मग काढ.
नाही व्हिडिओ काढायचा आता. जेव मुकाडा तू, जेव ना तू.
ते चाल दे ना देवाय.
मग
पा ते पा कसं रागवायला.
हो हा
व्हिडिओ नंतर काढ.
हे पा हे बापडे, हे पा आता नरम नरम बापडे आहेत असं असे चुरायचे ताटात, चुरायचे असे असे खायचे.
कशी खायची?
एक नंबर चव. करून पहा एकदा, पूर्ण व्हिडिओ बघा, सगळी स्टेप सांगितली तुम्हाला कसं करायचे कसे नाही. हे आमचे भाऊ. हा
क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
काय तुम्ही विचारून
ते तिकडं बाफळे, डबल बाफळे लागले की घेतो आम्ही.
हे भजे.
हे भजे नेमकेच भजे काढले गरम गरम.
या गावली म्हणते.
हे पा भजे.
म्हणत का तुले?
बापा बापा बापा, पा तेल गेलंच ना अजून भज्याचं. आज भजा खाणं लागते पा. या खायले, अहो लयच मस्त जेवण आहे हो. ही पा कशी पाहायली. भजा खातो का भजा?
होती का गावली ना?
खाय ना, बस ना, कर ना जेवण.
वावरात थोडं करायचं होतं.
ही जेव्हा जेव्हा म्हणलं तरी जेवेन ती. बरं, भेटू परत आता दुसऱ्या व्लॉगमध्ये, ठीक आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye. जय हिंद, जय भारत.
घरी बरं वाटलं घरी.